Beed citizen live update.
Beed Parli राज्य महामार्गावर ओव्हरटेक करण्याच्या प्रयत्नात झालेल्या एका भीषण अपघातात एका दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला आहे. मात्र याचवेळी अंबेजोगाई उपप्रादेशिक परिवहन कार्यालयाचे आरटीओ वाहतूक निरीक्षक ज्ञानेश्वर कांबळे व त्यांचे सहकारी चालक महादेव भालचंद्र फड, लक्ष्मण चौगुले यांनी तातडीने धाव घेत जखमीला मदत करून माणुसकीचे दर्शन घडवले. त्यांच्या या कार्यामुळे अपघातानंतर वेळेवर उपचार मिळाल्याने जखमी दुचाकीस्वाराला आपल्या शासकीय जिल्हा परिषद क्रमांक MH 04 LT 6744 शिरसाळ्यातील प्राथमिक आरोग्य केंद्रात दाखल केले आहे. मिळालेल्या माहितीनुसार आज दुपारी बीड परळी राज्य महामार्गावर भरधाव वेगाने जाणाऱ्या एका दुचाकीने दुसऱ्या वाहनाला ओव्हरटेक करण्याचा प्रयत्न केला. मात्र हा प्रयत्न फसला आणि दुचाकीस्वार रस्त्यावर आदळला. या अपघातात दुचाकीस्वार गंभीर जखमी झाला असून त्याला जबर मार लागला होता. अपघातानंतर रस्त्यावर बघ्यांची गर्दी झाली होती, परंतु मदतीसाठी कोणीही पुढे येत नव्हते. याचवेळी योगायोगाने वाहतूक निरीक्षक ज्ञानेश्वर कांबळे त्याच मार्गावरून जात होते. अपघात झाल्याचं पाहताच त्यांनी क्षणाचाही विलंब न लावता आपले वाहन थांबवले आणि जखमी दुचाकीस्वाराच्या दिशेने धाव घेतली. त्यांनी तात्काळ जखमीला आधार दिला, पाणी विचारले आणि त्यांच्या डोक्याला व शरीराला झालेल्या दुखापतींची पाहणी केली. Citizen live update साठी रफिक पठाण, शिरसाळा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.